So hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची Queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं परत एकदा संध्याकाळी स्वागत आहे. सो आज आहे मंगळवार आणि डेट एक 6 आहे आज आणि वाजलेत आता 7. तर व्लॉग संध्याकाळी स्टार्ट करते, दिवसभर शूट नाही केलं काहीच. तर आजचा व्लॉग थोडा स्पेशल असणार आहे आणि इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. एक चांगली अशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की जेवढं मला माहिती आहे. सो जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला सांगते की मी आता कुठे चालली आहे आवरून. तर मी आता चालली आहे डीमार्टला आणि डीमार्टचा एक स्कॅम आहे. तर तो मी म्हणजे माझं थोडंसं काम पण आहे आणि व्लॉग पण शूट करायचं आहे, दोन्ही रिझनसाठी मी चालली आहे तिकडे. तर मी जाते, शूट करते, काय ऑफर्स वगैरे असतील तर त्या पण तुम्हाला सांगते. आणि डीमार्टचा जो स्कॅम आहे मी तुम्हाला आता बोलली, तर तो काय आहे म्हणजे नक्की, तर मी ते आल्यानंतर निवांत तुमच्याशी बोलणार आहे. आणि आता वाजले 7 आणि मला लवकर यायचं आहे कारण की बिग बॉस पण बघायचं आहे मला, बिग बॉस मिस नाही करायचं आहे. सो त्यामुळे मी पटपट जाते, तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ शूट करते आणि परत येते. तोपर्यंत प्लीज तुम्ही चॅनलवरती कनेक्ट राहा आणि सबस्क्राईब करून ठेवा तोपर्यंत, कारण की आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असा होणार आहे. So stay tune. घराबाहेर निघाले तर खूप सुंदर असं नेचर झालेलं, म्हणून ते थोडंसं ॲड केलं. त्यानंतरनं वॉक करत डीमार्टला पोहोचले, ट्रॉली घेतली आणि शॉपिंगला स्टार्ट केलं. कितीही नाही म्हटलं तरी थोडं थोडं म्हणता म्हणता छोटं बास्केट तर आमचं नक्कीच भरलं. आणि पुढे जाऊन बघू शकता माझी बहीण थोडी मस्ती करत होती माझी, शॉपिंग करायला एवढं आवडतं पण जड उचलतं का म्हणून. आणि पुढे बघू शकता तिने माझ्याकडे बास्केट दिलं तर मला ते उचलत पण नव्हतं. आणि चप्पल वगैरेचं कलेक्शन छान होतं ह्यावेळी डीमार्टमध्ये. असतात छान वस्तू, नाही असं नाही, पण तेच असतं की खूप जास्त आपण प्रमाणात हे करतो. इथे फ्राईस वगैरे पण घेतलेले मी. आणि पुढे जाऊन ह्या वस्तू सगळ्या. आपल्याला बघा कोण भेटले डीमार्टमध्ये. गार्गी.
हाय कर बच्चा.
येडी माव आहे, येडी माव, येडी माव, येडी माव.
दे आमची गाडी चल.
इथे मी कसं बसं जड उचलत घेऊन काउंटरवरती बिलिंगसाठी गेले आणि तिथे गेल्यावर पण बऱ्यापैकी चांगलाच बिल निघाला, ते तुम्हाला पुढे जाऊन कळेलच. सो अशा पद्धतीने आम्ही डीमार्टची शॉपिंग केली सुट्टीच्या दिवशी. म्हटलं चला एक थोडासा इन्फॉर्मेशनल व्लॉग तुमच्यासाठी बनवावा. सो त्यासाठी हा छोटासा प्रयत्न. होप सो की तुम्हाला आवडेल तर एक लाईक नक्की करा. बाहेर आलो तर पूर्ण काळोख झालेला आणि थोडा थोडा पाऊस पण येत होता. आम्ही छत्री घरीच विसरलेलो. घरी आल्यावरती मम्मीला दाखवत होतो काय काय वस्तू आणल्या आहेत त्या. तर इथे त्याचा टेक आणि फ्राईज पण आणले होते आम्ही. तर पुढे जाऊन त्या फ्राईजचं आम्ही काय केलं ते तुम्ही बघू शकता. इथे पाण्याच्या बॉटल्स आणलेल्या, जॉबला जाताना लागतात ट्रेनमध्ये येता जाताना पाणी पिण्यासाठी म्हणून. आणि थोडंफार बटर वगैरे, इलायची अशा गोष्टी होत्या थोडंसं. बाकी तर काय खाण्यासाठी जास्त होतं, तुम्ही इथे बघू शकता.
बिस्किट वगैरे लागतात आपल्याला ब्रेकफास्टला सकाळी. तर मग ते कसं असं दुकानात नाही की आणण्यापेक्षा स्टॉक करून ठेवला की मग टेन्शन नसतं. इथे टॉवेल घेतलेला आवडला म्हणून, अननेसेसरी हा का हवा नव्हता, म्हणजे आत्ता गरज पण नव्हती, पण तरी सो असं होत राहतं. तर रुमाल वगैरे पण घेतले, सगळ्या अननेसेसरी गोष्टी घेतल्या म्हणजे बऱ्यापैकी तरी. गेलतो खाण्यासाठी घ्यायला, पण घेऊन काय आलो. हे सांगण्यामागचा एक उद्देश आहे, तो पुढे जाऊन तुम्हाला समजेल मला काय म्हणायचं आहे ते. आणि इथं म्हटलं चला पहिलं फ्राईजचं काम करून घेऊ, कारण की मी जॉबला बर्गर किंगला सगळ्यांनाच माहिती आहे, आधी मॅकडॉनल्ड्सला होते. फ्राईज माझ्यासाठी नवीन नाही आहे, रोजच पाहते, पण घरच्यांना क्रेज होता. सो म्हटलं चला त्यांच्यासाठी आणू. आणि मग एक छोटं पॅकेट आणलेलं मी त्यांच्यासाठी आणि पेरी पेरी, तर मग म्हटलं त्यांना बनवून वगैरे मस्त दिलं.
सो मी आली आहे डीमार्टला जाऊन आणि तुम्ही ज्या क्लिप्स पाहिल्या त्या तुमच्यासाठी थोड्याशा टाकल्या. म्हटलं डीमार्टला गेली तर थोडंफार शूट करू, तर जे वाटलं मला ते केलं मी शूट. आणि स्कॅमवरती येते मी आत्ता. तर घरी आले, त्याच्यानंतर फ्राईस वगैरे आपण हे केलं, आणले होते मी, घरच्यांना खायचे होते. म्हटले तू रोज खातेस जॉबवरती, तर आम्हाला पण खायचे, तर मग त्यांच्यासाठी फ्राईस आणले होते. मग म्हटलं पहिलं व्हिडिओ एंड नको करायला, जरा पोटपूजा वगैरे करू. तर फ्राईज वगैरे फ्राय केले, तर तुम्ही पाहिलंच सगळे टेक. आणि आता आपण मुद्द्यावरती येऊ. तर म्हणजे मला बाकीच्यांचं माहीत नाही, पण मी माझं मत मांडते इथे, तर किती पटतंय ना ते नक्की मला तुम्ही सांगा. तर काय होतं ना की डीमार्टचे तुम्हाला मी बिझनेस स्ट्रॅटजी सांगते काय ते. डीमार्टमध्ये पहिली गोष्ट तर ते अशा पद्धतीने मांडणी करतात ना सगळ्या गोष्टींची, आणि फुल लायटिंग असते तिथं, प्लस इतक्या वस्तू इतक्या वस्तू अशा ठेवतात शेजारी मस्त. आणि त्यांचं ते ऑफरवाला स्कॅम असतो एक ऑफरवाला, की बघा ना, म्हणजे तुम्ही डीमार्टला जाता प्रत्येक वस्तूला ऑफर दिसते तुम्हाला तिथं, स्वस्त आहे स्वस्त आहे वाटतं, पण ज्यावेळी तुम्ही बिल पे करायला जाता ना काउंटरला, त्या टाईमला काय असतं असते सगळ्यांनाच माहिती आहे. आता आपण सगळेच डीमार्टला जातो, कोणाला वेगळं सांगायची गरज नाही आहे. तिथं ऑफर वाटते, मग पुढे येऊन होतं का, असं का होतं, खूप जणांचा प्रश्न आहे. मी ह्याच्यावरती व्हिडिओ पण पाहिलेत बरेच, आणि बरेच जण बोलतात, आता जेवढे माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये आहेत किंवा जे पण आहेत ना ते सांगतात आम्ही घ्यायला जातो ग्रोसरी किंवा बाकी गोष्टी, पण तिथे ऑफर असते, मग एवढं महाग कसं काय, एवढं महाग कसं काय. तर तेच सांगते, त्यांचं कसं असतं की ते एक वस्तू नाही ठेवत तिथं, खूप साऱ्या वस्तू ठेवतात. आपण घ्यायला गेलेलो असतो एक वस्तू, पण आपण ती एक वस्तू घेतो का? नाही घेत, कारण की तिथं बाकी इतक्या गोष्टींची मांडणी छान लावून ठेवलेली असते ना, आणि लायटिंग वगैरे असतात, ते डोळ्यांना इतकं आकर्षक वाटतं की घेऊ वाटतं. म्हणजे आपण घ्यायला एक गोष्टीसाठी जातो पण आपण ती घेत नाही, म्हणजे ती तर घेतो किंवा कधी कधी ती राहून जाते आणि भलत्याच गोष्टी घेऊन येतो, अशा काहीचा प्रकार होता आपल्यासोबत.
तर असा एक सीन आहे. दुसरी गोष्ट, डीमार्टमध्ये तुम्ही कधी पाहिले का डीमार्टला विंडो आहे? डीमार्टला विंडो नसते, कारण की बाहेर तुम्हाला किती तुम्ही जाऊन किती टाइम झालाय काहीच कळत नाही तुम्हाला. रात्र झाली काय, किती वाजले काहीच कळत नाही. घड्याळ पण नसतं डीमार्टमध्ये. ही एक गोष्ट जर म्हणजे नोट केली असेल तर मी खूपदा डीमार्टला जाते, मला माहिती आहे अननेसेसरी. कधी कधी मी नॉर्मल छोटंसं काहीतरी घ्यायला जाते आणि भरपूर पैसे घालून येते. तर मी स्वतः असं खूप विचार केला ह्या गोष्टीवरती की असं का. त्याच्यानंतर मग विचार करून करून मग मला कळलं. आणि मी जेवढं फूड इंडस्ट्रीमध्ये काम करते ना, बऱ्यापैकी एक एक्सपिरियन्स असतो आपल्याला, बिझनेस स्ट्रॅटजी काय असतात त्या कळतात हळूहळू. तर डीमार्टची ही आहे की त्यांच्या पहिली गोष्ट त्यांच्याकडे घड्याळ नसतं, तिथे विंडो नसतात, टाइम किती झाला हे कळत नाही, सुबक मांडणी, ऑफर्स दाखवतात ते लोक, त्याच्यामुळे एक आपण तिथे भुरळून जातो. आणि अजून एक गोष्ट सांगते, जर तुम्हाला ह्या गोष्टींना भुरळ पडायची नसेल ना तर माझ्याकडनं पर्सनल एक टीप आहे तुमच्यासाठी, की मी पण आधी तसंच करायची, छोट्या छोट्या एक एक गोष्टी घेण्यासाठी डीमार्टला पळायची पहिली मी. पण आत्ता आहे ना मला कळलंय की मी एक वस्तू घ्यायला जाते पण माझे खूप पैसे जातात आणि आपलं पूर्ण बजेट हलतं त्याच्यामुळे. तर म्हणजे अननेसेसरी खर्च उगीच वाढतो आपला. सो काय करायचं माहिती आहे का, की तुम्हाला कोणत्या गोष्टींची नीड आहे ना ते लिहून काढायच्या. फक्त एकच गोष्टीसाठी डीमार्टला जाण्यात काहीच पॉईंट नाही. म्हणजे सपोज तुम्हाला एखादा टॉप घ्यायचा आहे तर तुम्ही तो घ्यायला डीमार्टला गेले तर तुम्ही फक्त तो टॉप घेऊन नाही येणार, तुम्ही अजून 10 गोष्टी घेऊन येणार त्याच्यासोबत. त्यामुळे काय करायचं ना की एका गोष्टीसाठी कधीच जायचं नाही. आता आपल्या गरजा तर असतातच ना, तर काय करायचं, एक पेज घ्यायचं, एक महिन्यातनं एखादा राऊंड मारायचा डीमार्टला आणि पूर्ण तुमचं ज्या ज्या वस्तू हव्यात ना तुम्हाला लिस्ट घेऊन जायची. आणि स्वतःवरती तुम्हाला फक्त एवढंच आहे की तेवढा कंट्रोल ठेवता आला पाहिजे. त्या लिस्टच्या अनुसार ज्या वस्तू पाहिजे ना तेवढंच तुम्ही घेऊन या. आता आत्ता पण मी जस्ट जाऊन आले ना, काय घ्यायचं नाही घ्यायचं नाही म्हटले, 1750 रुपयाच्या वरतीच बिल झाला. काहीच घ्यायचं नव्हतं, फक्त आम्ही खाण्याच्या वस्तू आणण्यासाठी गेलतो, आमचे बिस्किट वगैरे संपले होते घरातले म्हणून. पण होतो अननेसेसरी रुमाल घेऊन आलो, परफ्यूम घेऊन आलो, हे बघा परफ्यूम घेऊन आलो, बऱ्याच अशा एक्स्ट्राच्या फालतूच्या गोष्टी घेऊन आलो ज्याची गरज नव्हती. ऑलरेडी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे असतात अवेलेबल घरामध्ये, असं पूर्ण गरजेच्या वस्तू नसतात ह्या. तरी किराणा म्हणजे आधीच आणलेला आहे, त्याच्यामुळं किराणातलं तर काय नव्हतं पण जास्त आमचं, पण तरी पाहिलं तुम्ही एक म्हणजे फक्त बिस्किट घेण्यासाठी गेलो, तर म्हटलं मॅगी बिस्किट पास्ता वगैरे असं घेऊन येऊ नाही का, बटर वगैरे आमचं संपलं होतं, फ्राईस आणायचे होते, खाण्याच्या वस्तू आणण्यासाठी गेलो, पण होतो खर्च ना. सो मग तेच करायचं की पहिलं तुम्ही म्हणजे तुम्हाला काय काय हवंय ना त्याची तुम्ही लिस्ट करा आणि ती घेऊनच तिथे जा. जसं की किराणा दुकान, आता दुकानात गेल्यावर आपण काय करतो की लिस्ट देतो तेवढंच सामान येतं, मग आपल्याला एक्स्ट्रा घेऊ शकतो का आपण तिथं? नाही घेत, कारण की तिथे आपल्याला जेवढी नीड आहे तेच गोष्टी आपण लिहिलेल्या असतात चीटवरती. सो तसं करा. आणि डीमार्टचा स्कॅम कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला ह्याच्या आधी कोणी तुम्हाला सांगितलेलं की नाही मला माहीत नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी खूप अशा पॉइंट आउट करण्यासारख्या होता. सो म्हटलं म्हणजे वाईट नाही आहे डीमार्ट, ऑफर्स वगैरे असतात नॉर्मली शॉपमध्ये MRPने घेतो मेडिकलला वगैरे आपण वस्तू, ऑफर असतात. ऑफरच्या बाबतीत नो म्हणजे त्यांना मी डीमार्टला म्हणजे नाव ठेवण्यात पॉईंटच नाही, डीमार्ट एवढं चांगलं ब्रँड आहे. पण फक्त त्यांचं हेच आहे की बिझनेस स्ट्रॅटर्जी वापरतात ते आणि त्याच्यामध्ये आपण माणसं कशी असतात माहिती आहे ना, आपलं मन, मग त्यामुळे आपण जास्त खर्च करतो. सो मला तेच सांगायचं की डीमार्ट तर चेंज करणार नाही आहे त्यांच्या स्ट्रॅटर्जी, ते त्यांचे कमवण्यासाठीच बसले, पण आपल्याला सुधारणं गरजेचं आहे. तर आपण आपल्यामध्ये काय चेंजेस करू शकतो ना, तर हे मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. होप सो की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर काही टिप्स आवडल्या असतील किंवा नसतील आवडल्या तर मला त्या दोन्ही पण कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही वेगळे असे म्हणजे तुमचं काय वेगळं मत आहे का या गोष्टीला घेऊन, तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ तर मला नक्की सांगा. आणि आज मी ड्रेस घातलाय, कसं वाटतंय? जीन्स घालते नेहमीच, आज म्हटलं थोडंसं चेंज, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. सो थांबते आता इथे, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye, take care and keep smile, happy राहा.